akole तालुक्यातील रुंभोडी परिसरात उजव्या कालव्याला सोडलेल्या पाण्यामुळे मालुंजकर वस्ती आणि दत्तवाडी परिसरात दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनलाय. स्थानिक नागरिकांनी akole तहसील कार्यालयावर काल काढलेल्या मोर्चानंतर akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी या कालव्याची रुंभोडी परिसरात पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांचे प्रश्न ऐकून घेत हा निर्माण झालेला प्रश्न तात्काळ निकाली काढावा असे आदेश आमदार लहामटे यांनी अधिकाऱ्यांना दिले. उजव्या कालव्याला सोडलेल्या पाण्यामुळे स्थानिक नागरिकांसह शाळकरी मुलांना जीव धोक्यात घालून या ठिकाणाहून जावं लागतंय. मात्र आमदार लहामटे व जलसंपदांच्या अधिकाऱ्यांनी हा प्रश्न लवकर सोडवण्याचं आश्वासन दिलं. यावेळी ज्येष्ठ शेतकरी नेते दशरथ सावंत यांनीही अधिकारी व आमदार लहामटे यांच्याशी चर्चा करत हा प्रश्न लवकर सोडवावा अशी विनंती केली. या कालव्याच्या पाहणी दरम्यान जलसंपदाचे कार्यकारी अधिकारी प्रदीप हापसे, सहाय्यक अभियंता आसिफ शेख, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी, अमृतसागर दूध संघाचे संचालक गोरक्ष मालुंजकर, युवक अध्यक्ष अक्षय अभाळे, सुभाष मालुंजकर, प्रशांत मालुंजकर, चंदू मालुंजकर, केशव मालुंजकर, स्वप्नील मालुंजकर, बाजीराव सावंत, बाळासाहेब मालुंजकर, गोरक्ष शिंदे, विक्रम मालुंजकर, प्रदीप मालुंजकर, भाऊसाहेब मालुंजकर, कारभारी मालुंजकर आदी उपस्थित होते. akole टाइम्ससाठी तेजस सावळे akole यांचा रिपोर्ट.
akole तालुक्यातून निळवंडेतून जो उजवा कॅनल जातोय त्याला पाणी सोडण्यात आलंय. तर पाणी बरंच खालपर्यंत गेलं इथपर्यंत बरोबर आहे, परंतु हे पाणी सोडत असताना इथं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. बऱ्याच शेतांमध्ये पाणी उपळून निघालंय. काही ठिकाणी 5-7 दिवसापासून विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पूल नाही. आणि मला वाटतं हे सगळं मी पालकमंत्र्यांच्याही कानी घातलं होतं की तुम्हाला पाणी न्यायचं तो तुमचा हक्क आहे, ठीक आहे, तुम्ही नेऊ शकाल, परंतु त्याच्या आधी आमच्या अकोलेच्या जनतेच्या डोळ्यात पाणी येणार नाही. त्यांच्या रस्त्यांचे प्रश्न तुम्ही सोडून द्याल, पुलाचे प्रश्न सोडून द्याल, क्रॉस ब्रिजचे प्रश्न सोडून द्याल आणि त्याबरोबर शेतीचं जे नुकसान झालंय त्याचं भरपाई द्याल अशी आमची मागणी होती. आता त्याच्यात अस्तरीकरण नाही. आता तुम्ही आणून कागद टाकलाय, पाणी चाललंय, ठीक आहे, इलेक्शन आले, तुम्हाला इलेक्शनसाठी लोकांना खुश करायचं असेल, पण याचा अर्थ असं नाही की जिथं पाऊस पडतो, ज्यांची पावसाळ्यामध्ये पिकांची नुकसान होती किंवा इथं सगळी पावसाळ्यात काय अवस्था होती हे आमच्या लोकांना माहिती आहे. निळवंडे बांधलं त्याचा 10% सुद्धा आमच्या अकोलेकरांना फायदा नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीत तुम्ही जर पाणी असं घेऊन जाताय तर अशी ही दडपशाही बरोबर नाही. माझी विनंती राहील पालकमंत्र्यांना की तुम्ही आमच्या सगळ्या ह्या प्रश्नांना तुम्ही लवकरात लवकर उत्तर देणं म्हणजे त्याच्यावर कारवाई करणं, याच्यासाठी यंत्रणेला जे आपले अधिकारी आहेत इरिगेशनचे त्यांना लगेच आदेशित करा. मी तर त्यांना सांगितले की पूर्ण उजव्या आणि डाव्या कॅनलचा सर्वे करा आणि जे काही लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याच्यावरती तुम्ही काय उपाययोजना करणार किंवा एक अधिकारी म्हणून उघड डोळ्यानं तुम्हाला जे दिसतंय त्याच्यावरती उपाययोजना काय करणार, याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. आणि जे काही पाणी आता सोडलंय तर मला वाटतं तुमची टेस्टिंग झालेली आहे, आता शेवटपर्यंत पाणी पोचतंय, तर तुम्ही त्याचा कालावधी कमी करावा, कारण बरंचसं पाणी नुसतं वाया जाते, म्हणजे पाण्याचा सगळा अपव्यय चालू आहे, लोकांच्या शेतीचं नुकसान चालू आहे, ते हे सगळं थांबलं पाहिजे असे ह्या अकोल्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी मागणी आहे. मी सरकारचा प्रतिनिधी आहे, परंतु त्याआधी मी लोकांचा प्रतिनिधी आहे, त्यामुळं सरकारनं या बाबतीत दखल घ्यावी, नाहीतर शेतकऱ्यांच्या आंदोलनाबरोबर मला उभं राहावं लागेल. धन्यवाद.
या तालुक्याचे आमदार साहेब आज या प्रश्नाच्या निमित्तानं लोकांची सुखदुःख पाहण्यासाठी आले, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी akole तालुक्याच्या जनतेनं कधीही अशा प्रकारची कुठल्याही याच्यामध्ये आपलं दुसऱ्याचं अशी अपपर भाव किंवा स्वार्थाची किंवा दुसऱ्याला उपद्रव देण्याची अशा प्रकारची भूमिका घेतली नाही. आम्ही शेतकरी हे सगळीकडचे एक मानतो. मुद्दा एवढाच आहे की राजकारणी मात्र सगळीकडं म्हणजे राजकारण्यांची चीड आम्हाला या अर्थानं आहे की एक 8.5 TMCचं पाणी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये 93 साली भूमिपूजन झालं आणि आता त्याला 31 वर्ष झाले तरी निर्लज्ज म्हणजे पुढाऱ्यांना काही वाटत नाही. आणि एवढे वर्ष जाऊन इतकं बजेटमध्ये वाढ झालेली आहे आणि इतकं निकृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे की हे आता या ठिकाणी दिसतंय. म्हणून मी काल परवा एक बाईट देऊन मागणी केलेली आणि ती आता पुन्हाही करतो आमदारांच्या देखत की या धरणाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तुमच्या कामाच्या क्वांटिटी आणि याचं सुद्धा ऑडिट झालं पाहिजे. अशा प्रकारचा इतका भ्रष्टाचार या धरणामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी इथं समोर दिसतंय हे पाणी काल फुटणार होतं. अधिकाऱ्यांनी रात्रभर राबून आणि त्या ठिकाणी एक हे सगळं जे डाव्या बाजूचं क्षेत्र दिसतंय हे सगळं भुईमुग पेरलेला सगळं त्याची वाट लागलेली आहे. अशा प्रकारचं नुकसान करून आणि हे सगळं झालं याचं कारण ह्या कॅनॉलचं कामच चांगलं झालेलं नाही, शास्त्रशुद्ध झालेलं नाही. वास्तविक पाहता मुरुमाचा थर, काळ्या मातीचा थर, त्याच्यावर पाणी मारून त्याच्यावर रोलिंग करणं अशा प्रकारचं काही जर केलं असतं तर हे पाणी नेताना कुठल्याही प्रकारचा एक थेंब सुद्धा बाहेर गेला नसता. परंतु कुठल्याही प्रकारच्या शास्त्रीय पद्धतीनं काम न होता अरे आता आलं 2200 तिकडं ते राम लल्लाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये पाणी सोडायचा कार्यक्रम करून घ्यायचा, दुसरं काहीतरी हे आलं मंत्र्यांनी यायचं आणि बेशरम मंत्री जे काही कुणी आता येतील तरी या ठिकाणी akole तालुक्यातल्या लोकांची गाठ आहे, पुन्हा या ठिकाणी परत मंत्री येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था सुद्धा आम्ही करणार आहोत. तेव्हा आम्ही आता सांगायचं जे असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही एक तडजोड करतोय की एक 15 दिवसाचं रोटेशन तुम्ही कमी करा. आमचं जे काही नुकसान आता हे सगळ्यात महत्त्वाचं नुकसान जे होतंय ते पाणी पाझरल्यामुळे पिकं सडणार आहेत. तुमचं पूर्ण रोटेशनचा पिरियड जर तुम्ही पाणी नेलं तर पिकं सडून आणि त्या प्रकारची नुकसान भरपाई देता देता तुमचे कैक वर्ष जातील, कारण सरकारची यंत्रणा ही किती वेगानं हलते हे आम्हाला माहीत आहे. तेव्हा थोड्या काळामध्ये तुम्ही 15 दिवसाचा पिरियड जर कमी केला तशा प्रकारचं आश्वासन कार्यकारी अभियंता याने आम्हाला द्यावं आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही उद्याचा कुठल्याही परिस्थितीमध्ये या धरणाचं पाणी बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो बंद करण्याचा निर्णय आम्ही बदलणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्या तुमच्या याचा रोटेशनचा पिरियड 1.5 महिन्याच्या ऐवजी 1 महिन्यात आम्ही आटोपणार. हे साधारणपणे 25/4 22च्या ऐवजी 25 तारीख करा, कारण 2-3 दिवस तुमचं हे गेलं होतं, तर 25 तारखेच्या पर्यंत आम्ही आटोपणार आहोत अशा प्रकारचं आम्हाला आत्ताच्या आत्ता आश्वासन मिळालं नाही तर तालुक्याचे आमदार आहेत त्यांच्या समक्ष मी सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्या तिथं धरणावर जाऊन आम्ही पाणी बंद करून टाकणार. काय आम्हाला गोळ्या घाला, काय करायचं ते करा, परंतु ते आम्ही करणार आहोत. आणि म्हणून मग हा एक प्रश्न. दुसरं जे काही आहे तर आमच्या आपापसात जे काही वाद होतात तर त्या ठिकाणी ते जे काही पाझरतंय पाणी ते पाझरलेलं पाणी नदीला सुरक्षितरित्या कुठून तरी पोचवण्याचं काम हे आमच्या सहभागाशिवाय लोकांनी करावं, आपलं या अधिकाऱ्यांनी करावं. आम्ही त्या ठिकाणी तुमच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. कोणी जर तुमच्या कामामध्ये अडथळा आणले तर तुम्ही कायदेशीर त्यांच्यावर कारवाई केली तरी आम्ही त्यांच्या बाजूने काही हे होणार नाही. त्या सगळ्या बाजू आम्ही अशा अतिशय समंजसपणानं सरकारला सहकार्य करण्याची तयारी आहे आणि ही सहकार्य करण्याची तयारी असताना मात्र ज्या काही सरकारी चुका झाल्या त्या लगेच आम्ही अधिकाऱ्यांना लगेच फाशी द्या आणि त्यांना दोषी धरतोय अशातलाही भाग नाही, परंतु जे झालंय ते झालंय. पुढच्या ज्या सूचना आहेत ज्या इथल्या शेतकऱ्यांनी आता केला, हे जर पाईपनं पाणी ह्या निदान ह्या डोंगराच्या काठाच्या पुढं एवढ्या जागेत जरी ही काही फार लांबी नाही आहे तर हे पाईपलाईन त्याच्यानंतर खालून जे काही पाणी डोंगराचं येणार आहे त्याची व्यवस्था सुद्धा, याच्या व्यवस्था करण्याचं कोणाच्याही डोक्यात दिसत नाही. याचा अर्थ ते डोंगराचं पाणी एक जमा होऊन ज्या वेळेला ह्या कॅनॉलच्या खालून इकडे धुमाकूळ घालील त्यावेळेला ही सगळी जमीन नदीला धुवून जाणार आहे. तर अशा सगळ्या प्रकारच्या व्यवस्था ज्या वेळेला तुम्हाला त्या भागातल्या लोकांना काहीतरी त्यांना दुष्काळी भागातल्या लोकांना हे पाणी मिळतं याचा आम्हाला सुद्धा आनंद आहे, परंतु ते मिळण्यासाठी म्हणून इकडच्या लोकांचं नुकसान करून त्यांना द्यावं असं जर कोणाच्या डोक्यात असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून उद्याचा आम्हाला आता जातानाच अधिकाऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन गोष्टी, त्या पाण्याची व्यवस्था नदीपर्यंत पोहोचवण्याची आमचं आम्ही करू एक, आणि दुसरं कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही 15 दिवसाचं रोटेशन आम्ही कमी करणार आहोत, अशी दोन आश्वासनं आता या ठिकाणी. याचं जे काय आहे ते जे काही तुम्ही म्हणताय, सगळं डिपार्टमेंट म्हणते की आम्ही लाईनिंग करणार आहोत वगैरे, तर ते लाईनिंग आता लाईनिंग किंवा पाईपलाईन या दोन्हींच्या पैकी आम्ही कोणतंही एक स्वीकारू सुद्धा, परंतु ते केल्याशिवाय पुन्हा दुसऱ्या रोटेशनचं पाणी मात्र सोडू दिलं जाणार नाही. हा एक मुद्दा इथल्या शेतकऱ्यांचा पक्का आहे. तर या गोष्टी शासनानं म्हणजे इथल्या लोकांनी मंत्र्यांपर्यंत कळवावं आणि मंत्र्यांना सांगावं की तुमची थोबाडं इकडे दाखवायला कधी आणू नका, कारण तुमचं काडीचं याच्यात योगदान नाही आहे. या धरणाचा इतिहास काय घडलेला आहे एकाही मंत्र्याला माहीत नाही आहे. दत्ता देशमुख, खताळ पाटील यांनी ते कागदावर कसं आणलं, त्याच्या पुढे लढाया कशा झाल्या, त्याच्यामध्ये या ठिकाणी ह्या माथ्यावर येऊन शंकरराव चव्हाणांनी त्या 76 साली ह्या धरणाचं, म्हाळादेवी धरणाचं भूमिपूजन कसं झालं, त्याच्यानंतर वर्ष दीड वर्षानं जेलमधून आम्ही नाशिकमधून आल्यानंतर हे काम बंद पाडलं, ही जागा बदलवली, याच्यातला काडीचा इतिहास माहीत नसलेले मंत्री आणि कुणी जलनायक होतो, कुणी आमका नायक होतो, कुणी तमका नायक होतो, तेव्हा तुमची थोबाडं इकडं, तुमचं काही काडीचं योगदान या धरणामध्ये नाही, ही थोबाडं इकडं पाहायला दाखवायला येत नका जाऊ आणि तिकडं नाचू नका, आमच्या परस्पर नाचा तुम्ही तिकडच्या लोकांबरोबर, परंतु याचे निर्णय घेताना इथल्या लोकांचे काय प्रश्न आहेत याचे जरा मंत्र्यांनी तिकडच्या आणि प्रामुख्यानं पालकमंत्र्यांना सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. एखाद दिवशी इकडे मिटिंग येऊन केली पाहिजे की काय प्रश्न आहेत तुमचे. तर हे सगळं होत नाही तोपर्यंत, आणि उद्याचं हा शेवटचा निर्धार व्यक्त करून मी थांबतो की उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये हे पिरियड ह्या रोटेशनचा कमी करण्याचा शब्द आम्हाला आज दिल्याशिवाय आम्ही उद्याचं पाणी बंद करण्याचा निर्णय तोपर्यंत स्थगितही करणार नाही आणि बंद करणार नाही. उद्या पाण्याचा थेंब या कॅनलमधून बाहेर पडणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आम्ही तिथे जाऊन करणार आहोत. अशा प्रकारचा इशारा पालकमंत्र्यासह सगळ्यांना देतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.